जय हिंद, जय महाराष्ट्र माझ्या सर्व मित्रांना. मित्रांनो, मस्त पाऊस चालूच आहे दोन दिवसापासून आणि आपण कसे आहेत माझे सर्व मित्र? आशा करतो आपण सर्व स्वस्थ आणि मस्त असाल, आपापल्या घरी आनंदी असाल मित्रांनो. तर मित्रांनो, पाऊस पडतोय, पाऊस आणि कांदा भजी, बटाटा भजी एकदम आनंदाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या स्वतःच्या हाताने बनवणार आहोत कांदा भजी, बटाटा भजी, चटणी आणि चहा. तर या मित्रांनो, आपण कांदा भजीचा आणि पावसाचा मस्त असा मजा घेऊया. मित्रांनो, आपली मस्त अशी चटणी बनवून तयार झाली आहे. मित्रांनो, आज आपण बनवणार आहे कांदा भजी, कारण पाऊस झाला आहे, पाऊस चालू झाला आहे, त्याबरोबर कांदे भजीचा जे आनंद आहे ते वेगळंच आहे. आपण बटाटे पण घेतलेले आहेत, कोथिंबीर आहे, धणी आहे. याच्यात आपण आता कांदा बारीक चिरलेला आहे, त्याच्यात आपण ओवा, हळद हे सर्व टाकलेलं आहे आणि हिरवी मिरची पण टाकलेली आहे, हिंग टाकलेली आहे थोडी. मित्रांनो, हिंग चांगली असते. आणि कांदा चिरून थोडा वेळ सोडून दिला कारण तो पाणी सोडेल. आता आपण त्याच्यात बेसन टाकू. बरोबर आपण आता चहाची पण तयार केली आहे. चहामध्ये आपण चहापत्ती, साखर, तुळस आणि ओवा, आळा टाकलेला आहे. बटाटे भजीचा पण घोळ बनवून घेतलेला आहे आणि आपला कांदा भजीचा असा बॅटर आपण तयार केला आहे. आणि तेल आता आपला गरम झालेला आहे. चहा पण ठेवून दिलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, तेल आपला गरम झालेला आहे, आणि आपण आता त्याच्यामध्ये आपण जे बनवलेलं बॅटर आहे कांदा भजीचा, ते कांदा भजी तळायला सुरुवात करू मित्रांनो.
तर आपला तेल तापलेला आहे मित्रांनो, आपण टाकायला सुरुवात करू कांदा भजी.
अशी छोटी छोटी कांदा भजी एकत्र हाताने टाकत राहावे. हे बघा मित्रांनो, मस्त आता हे तेलात आपण टाकलेली आहे आणि लगेच तडकायला लागले कांदा भजी. कांदा भजी आपण थोडी मित्रांनो कडकच करायची. तर जेवढा तेल आहे त्या तेलाच्या हिशोबाने आपण कांदा भजी त्याच्याने टाकून घ्यावी आणि स्वतःच्या हाताने बनवून खाऊन अजून मजा येते मित्र मित्रांनो खाताना, जेव्हा आपण ती स्वतः बनवली असेल. बघा अशी मस्त आता थोडी कुरकुरी करून घेऊ आपण कांदा भजीला. कांदा भजी आपण मस्त बनवलीच आहे आणि आपण आता बटाटा भजी पण टाकली आहे. कांदा भजी काढून घेतली आपण बाहेर.
मस्त पावसामध्ये कांदा भजी खायची इच्छा झाली मित्रांनो, तर ती पटापट बनवून तयारी करून टाकली बनवायची.
आणि भा
बघा कसा मस्त पाऊस पण पडतोय बाहेर. बघा मित्रांनो कशी मस्त आपली कांदा भजी फ्राय होत आहे. तिथे आपला चहा पण ठेवला आहे आपण आणि बटाटे भजीची पण तयारी करून ठेवली आहे मित्रांनो. मित्रांनो बटाटा भजी पण आपण टाकू आता. बघा मित्रांनो मस्त आपण आता बटाटा भजी पण टाकत आहोत. बघा मित्रांनो मस्त एकदम बटाटा भजी टम फुगलेली भजी आहे आपली आणि खायला मस्त आनंद होईल मित्रांनो. पाऊस पाऊस आणि भजी चहा फार आनंद येतो या तिन्ही गोष्टीचा. बघा मित्रांनो मस्त एकदम आपण भजी टाकलेली आहे. बघा मित्रांनो कशी मस्त भजी आपली फुगलेली एकदम आणि अशीच पातळ बारीक बटाटा भजी पाहिजे. मस्त अशी आपली बटाटा भजी तळू राहिले आपण.
बघा कशा मस्त ठुम फुगल्यात, टम्म फुगल्यात आपल्या बटाटा भजी.
कांदा भजी आपण एक घाण काढून घेतलेला आहे. मस्त बटाटा भजी बनते. हे बघा मित्रांनो आपली कांदा भजी थोडी बनवून घेतलेली आहे. मित्रांनो बेसन आपण मिरची पण तळून घेऊ. बघा मित्रांनो मस्त आपण मिरच्या पण तळून घेतो. आपली मस्त कांदा भजी तयार झाली आहे. बघा मित्रांनो ही आहे आपली कांदा भजी, एकदम मस्त कुरकुरी बनवली आपण. आणि बटाटा भजी ही आपण बनवली आहे, कोथिंबीर भजी, त्याच्याबरोबर आपण ग्रीन चटणी बनवली आहे आणि आपण मिरची आपण तळून घेतलेल्या आहेत. ही आपल्या मिरच्या आहेत मस्त तळलेल्या आणि सोबत घेतल्या ब्रेड आणि सॉस आणि गरमागरम चहा. तर पावसाचा असाच आनंद येतो मित्रांनो, आपण पण घरी करा आणि खा. मित्रांनो स्वतःच्या हातून बनवून खायचा आनंदच वेगळा आहे.
मस्त झाली आहे मित्रांनो भजी, कुरकुरीत एकदम. आपणही आपल्या घरी बनवा आणि पावसाचा आनंद घ्या. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लेक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. सर्वांना, माझ्या मित्रांना नमस्कार.